नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसचे आजपासून ही एक्सप्रेस सुरू करण्यात आली असून भुसावळ रेल्वे स्थानकावर आज दिनांक दहा ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता वंदे भारत एक्सप्रेसचे केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी जल्लोषात स्वागत केले. याप्रसंगी सर्व मंत्र्यांनी वंदे भारत एक्सप्रेसमधील सर्व प्रवाशांशी संवाद साधला. अत्याधुनिक सेवा सुविधांनी युक्त असलेल्या वंदे भारत एक्सप्रेसमुळे विदर्भासह खानदेशातील प्रवाशांना आरामदायी प्रवास मिळणार असून त्यामुळे प्रवाशांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
अ, आज खूप आनंदाचा दिवस आहे की वंदे भारत ही नागपूरपासनं अ, भुसावळ असेल, जळगाव असेल आणि पुण्यापर्यंत जाण्यासाठी डेली ट्रेन सुरू झालेली आहे दोघं बाजूने. आणि गेल्या मागच्या काही दिवसापासनं आमचीसुद्धा मागणी होती की वंदे भारत ही ट्रेन आपल्या विभागातनं सुरू झाली पाहिजे, कारण की भुसावळ एक असं जंक्शन आहे की तिथे देशभरातनं सगळीकडनं ट्रेन इथून पास होतात, बरेचसे ट्रेन इथून जात असतात आणि भुसावळ एक मेन जंक्शन असल्यामुळे वंदे भारत आत्तापर्यंत इथे सुरू झाली नव्हती. पण आदरणीय प्रधानमंत्रीच्या नेतृत्वामध्ये आदरणीय वैष्णव साहेबांनी अ, जी काही आम्ही अ, व्यक्त केलेली इच्छा होती ती आज पूर्ण होताना दिसतेच, म्हणजे पूर्ण झालेलीच आहे. या गोष्टीचा आनंद आहे, कारण की वंदे भारत ट्रेनचं एक आपल्या सगळ्यांसाठी खूप अ, आन-, म्हणजे एक वेगळा अनुभव आहे, अभिमान आहे त्या गोष्टीचा की वंदे भारत ही आधुनिक पद्धतीची ट्रेन ही मेक इन इंडिया प्रोडक्ट आहे. आपलं मेक इन इंडिया ह्या ट्रेनचं सगळं स्ट्रक्चर आहे, अ, ट्रेन चा-, बनलेली आहे आणि ती आज आपल्या विभागातनं पुण्यासारख्या शहरासाठी, जिथे गेल्या अनेक वर्षापासनं इथल्या लोकांची, अ, मागणी होती की पुण्यासाठी ट्रेन वाढल्या पाहिजे, कारण की आपण बघू शकतो की जवळपास आपल्या जळगाव जिल्ह्याचंच आपण बघितलं तर असं एकही गाव आपल्याला सापडणार नाही की तिथे पुण्याला शिकणारे विद्यार्थी किंवा नोकरीला असणारे लोक नसतील. म्हणून एक खूप चांगली सुविधा केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि रेल्वे विभागाच्या माध्यमातून इथे आपल्या जळगाव जिल्ह्यासाठी ही उपलब्ध झालेली आहे. मी आदरणीय प्रधानमंत्रीजींचं पण आदरणीय वैष्णव साहेबांचं खूप मनापासून आभार मानते की ही व्यवस्था त्यांनी भुसावळकर आणि आपल्या जळगावच्या लोकांसाठी इथे उपलब्ध करून दिलेली आहे.
वंदे भारत नागपूर टू पुणे ह्या ट्रेनची सुरुवात होते. माननीय प्रधानमंत्री जे आहेत, माननीय मुख्यमंत्री जे आहेत, सर्वांनी हिरवा झेंडा दाखवून, तिथे माननीय गडकरी साहेब आहेत, त्यांनी हिरवा झेंडा दाखवून याची सुरुवात आज या ठिकाणी केलेली आहे. आणि आज पहिल्यांदाच ही गाडी भुसावळहून जळगावहून पुण्याकडे जाते. मला वाटतं की देश किती वेगाने पुढे जातो आहे याचं हे उदाहरण आहे. देशामध्ये वंदे भारत ट्रेन सुरू झाल्या पाहिजेत. हे अंतर कमीत कमी वेळामध्ये कापलं गेलं पाहिजे, चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. पूर्वी आम्ही परदेशात जायचो तर या ट्रेनचं आम्हाला खूप कौतुक असायचं. आम्ही खास करून विशेष करून या ट्रेनमध्ये बसायला जायचो की एक थोडा दोन चार पाच तास या ट्रेनमध्ये आपण बसू, ॲटोमॅटिक दरवाजे कसे बंद असतात होतात, सगळ्या ए सी चेअर कशा असतात, जेवणा खावण्याची व्यवस्था कशी असते हे बघायला आम्ही जायचो. पण त्याच ट्रेन आता आपल्या देशामध्ये या ठिकाणी आलेल्या आहेत. आता अंतर जे आपल्याला सात आठ तास लागायचे, नऊ तास लागायचे भुसावळहून मुंबईला पोहोचायला, आता ते आम्ही चार आणि पाच तासामध्ये पूर्ण करायला लागलेलो आहोत. पुण्यालासुद्धा नऊ नऊ तास लागतात, आता ते अंतर आता आम्ही पाच आणि सहा तासावर आणलेलं आहे. आणि म्हणून देश प्रगती करतो आहे. ट्रॅक वाढलेत, नवीन गाड्या वाढल्या आहेत, स्पीड वाढला आहे. रस्ते बघितले तर इन्फ्रास्ट्रक्चर आपण बघा कशा रस्ते म्हणजे जे फॉरेनला आहेत, परदेशामध्ये आहेत, त्या क्वालिटीचे दर्जाचे रस्ते, आता सिमेंटचे रस्ते हे आता सगळीकडे पूर्ण देशभर हे व्हायला लागलेले आहेत. विमानतळ त्यांची व्यवस्था सगळ्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये होते. आपलं विमानतळ या ठिकाणी सुरू झालेलं आहे, रेग्युलर फ्लाईट सुरू झालेले आहेत. उद्योगधंदे असतील, संरक्षण खात्यामध्ये आपण सगळीकडे स्वयंपूर्ण होतो आहोत. आणि मला वाटतं देश अतिशय वेगाने माननीय मोदींच्या नेतृत्वाखाली हा पुढे चाललेला आहे. आणि त्याचंच एक उदाहरण आज वंदे भारत ही ट्रेन आता या ठिकाणी धावायला लागणार आहे. मला वाटतं खूप मोठा फायदा, खरं पुण्याला जाण्याची आमची एवढी मोठी संख्या आहे की विमान एकही दिवस खाली नसतं आमचं. मला वाटतं या ट्रेनमुळे खूप प्रवाशांना फायदा, विशेष करून आमचे शिकणारे विद्यार्थी आहेत, त्यांचे पालक आहे, खूप मोठा फायदा त्यांच्या ठिकाणी होणार आहे, तिचा उपयोग होणार आहे.